का सोनं जे सोनं बाजूला राहून गेलं, सोनं कसायचं राहून गेलं आपलं आणि आम्ही लोखंडालाच पॉलिश करत बसलो. ही गोष्ट या ठिकाणी झालेली. बरं, तुम्ही आता अपंग आहेत, एकदम मोकळं सांगतो मी.
बरोबर. बोला बोला, काय प्रॉब्लेम नाही.
मी जे पण लोक अपंग पाहिलेत ना ताई, राग नका येऊ देऊ, मी सगळे भिकारी पाहिलेले आहेत, एकदम अपंग.
नाही नाही, काय प्रॉब्लेम नाही, बोला. बरोबर.
कसं आहे, अपंग व्यक्ती जर म्हटलं फक्त हातात कटोरा घेणार आणि फिरून खाणार.
मी काय करू, मी काय करू भाऊ, मला काय येणार आहे, मला काय काम करतात, हे असं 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 एक महत्वाचा मुद्दा असतो.
हा, सगळ्यात महत्वाचं. मी बरेच आणि जिथं पण फिरलोय, मी रेल्वे स्टेशनवर पाहिलेत, बस स्टँडवर पाहिलेत, किंवा काहीतरी कारण सांगून त्यांची उपजीविका ते करत असतात.
बरोबर.
मग तुम्ही इकडे कसं काय वळालात? शेळी पालन म्हणा किंवा तुमचा दूध व्यवसाय म्हणा, तुमच्या डोक्यात कसं काय आलं की आपण?
मी 2008 ते 9 पर्यंत UPSC try पण करत होतो.
बरोबर. तुमचं पुढे मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, त्यासाठी तुम्ही एकदम मन मोकळेपणाने बोला, एवढीच आपली गरज आहे.
चालेल, बिनधास्त, काय काय प्रॉब्लेम नाही दादा. माझं एकच म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी फसायला नको पाहिजे, कारण की आजकाल व्यापारी लोक एवढे फसवायला बसलेले आहेत शेतकऱ्याला की त्यांना एका वर्षात तुम्हाला आम्ही लाखो रुपये देऊ शकतो, करोड रुपये देऊ शकतो, या तऱ्हेचं आम्हीच दाखवत असतात.
बरोबर बरोबर.
आणि आपले शेतकरी पण फसत असतो त्या गोष्टीमध्ये, आणि फसलेले आहेत, बरेच लोक फसलेले आहेत.
बरोबर बरोबर
पण ते फसायला नको पाहिजे म्हणून आपण जे सांगणार ते एकदम सत्य सत्य सांगायचंय, असत्य सांगून फायदा नाहीये.
बरोबर.
आता काय नाही फायदा.
नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलेलो होतो. पण sakriपासून कसं आहे, आपल्याला शिरपूरला जायचं होतं मित्रांनो. सिंदखेडा येतं नाही, बलकुवा.
नाही, बलकुवा.
तर मित्रांनो, बलकुवा गावाचं नाव आहे, शिरपूर येतं ना मेन, तर शिरपूरमध्ये फार्म आहे.
हो हो
बऱ्याच वेळेला काय झालं मित्रांनो, मला ना आपल्या सबस्क्रायबराची रिक्वेस्ट होती की या ठिकाणी एक गोट फार्म आहे, नवरा बायको आहेत, दोघं फार्म चालवतात आणि दोघं व्यक्ती अपंग आहेत मित्रांनो, म्हणजे पायाने अपंग आहेत ते. थोडक्यात आपण जरी म्हटलं एक प्रकारे अपंग म्हणा किंवा लंगडे म्हणा किंवा बसून चालतात व्हीलचेअर शिवाय, किंवा जी काही 3 व्हीलर येते, 4 व्हीलर येते, व्हीलचेअर म्हणूया आपण, त्याच्याशिवाय त्यांना पर्याय नाही. आणि खाली जर फिरायचं असेल तर मग खाली तुम्हाला असं रांगतच चालावं लागतं, डायरेक्ट रांगत चालावं लागतं मित्रांनो.
हो, काय नाही नाही, चालू शकतो ना.
आणि ऍक्च्युली कसं माहिती आहे का, बऱ्याच दिवसापासून दादा ते गोट फार्मिंगमध्ये, आता मी एक स्वतःशी मनास विचार केला. ऍक्च्युली कसं तुम्हाला सगळ्यांना माहिती, आपण जे पण काही काम करतो पेट्रोल पाण्याचा डायरेक्ट समोरच्या पार्टीकडे असतं. पण मी दादांना रिक्वेस्ट केली की दादा ॲटलिस्ट पेट्रोल पाण्याचे खर्च तुम्हाला द्यावा लागेल, बाकीचा मी घेणार नाही म्हटलं, ते काही एवढं टेन्शन नाही. म्हणून आपण या ठिकाणी आज व्हिजिट द्यायला आलो. ऍक्च्युली कसं माहिती आहे का, बरेच लोक नवतरुण जे आहेत तर लोक काय कारण शोधत असतात की अरे यार आम्ही बकऱ्या वाळूत का, आम्ही बोकड्या चारूत का, किंवा आमचे एवढे वाईट दिवस आले का की आम्ही शेळ्या पाळू बुवा, बकऱ्या पाळू बुवा. आणि कसं आहे, दोघं पायांनी लोक चांगले आहेत, हात चांगले आहेत लोकांना, तरी सुद्धा लोक कसे आहेत, नाटकी काही ना काही कारण शोधतात आणि या व्यवसायापासून लांब राहण्याचा प्रयत्न करतात. तर मित्रांनो, नेमकी हे बघा या ठिकाणी मुरघास पडले दादांचे. तर नेमकी हा जो काही फार्म आहे, या फार्मचं शेड्यूल कसं चालतं, दैनंदिन रुटीन कशी चालते. ऍक्च्युअली त्यांच्याकडे माणसं होते कामाला, पण ते आज सुट्टीवर आहेत आणि सुट्टीवर असताना सुद्धा त्यांचं नियोजन कसं करतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, 5 वर्ष दादांनी गावरान शेळी पालनामध्ये काम केलंय आणि आता मागच्या 2 वर्षापासून दादां ते सोजतमध्ये काम करतायत. पिलं बघा, पिलं खूप चांगले आहेत मित्रांनो शेळ्या, म्हणजे जवळजवळ त्यांना 7 वर्ष या व्यवसायामध्ये झालेले आहेत. तर दादांची एक छोटीशी मुलाखत घेऊया आपण आणि नेमके हा फार्म कसा चालतो किंवा यातून प्रॉफिट किती आहे, काय आहे, त्यांना काय अडचणी येतात. कारण की अपंग म्हटल्यावर मित्रांनो खूप साऱ्या अडचणी येतात, चांगल्या माणसांना अडचणी येतात. तर नेमकी दादांते आणि त्यांच्या मिसेस सुद्धा अपंग व्यक्ती आहेत मित्रांनो, तर दोघं जण हा फार्म कसा सांभाळतात सगळं मी या ठिकाणी कव्हर करणार आहे. ॲक्च्युली ना हा मशीनचा गोठा होता मित्रांनो, गायी होत्या त्यांच्याकडे, दुधाचा व्यवसाय होता, पाहून घ्या, त्या हिशोबात गोठा बांधला होता दादांनी. पण हे कसं आहे, इथून रोज दूध काढणं, डेअरीवर सोडणं तेवढं पॉसिबल होत नव्हतं आणि माणसांच्या भरोसे मित्रांनो कोणत्याच व्यवसायाचं जे काही आहे मजा नाही मित्रांनो कोणत्याच व्यवसायात. तर दादांची आपण एक छोटीशी मुलाखत घेऊया. तर मित्रांनो एक छोटीशी मुलाखत आपण या ठिकाणी घेणार आहोत. दादां ते बसलेत, त्यांच्या मिसेस आहेत. तर दादा मला सुरुवातीला तुमचं नाव सांगा ना एक.
माझं नाव राजेंद्र साहेबराव पाटील, गाव बलकोवा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
गाव धुळेपासून किती लांब आहे?
धुळेपासून 70 किलोमीटर आहे.
70 किलोमीटर. बरं, ताईंचं नाव?
लता
लता राजेंद्र पाटील.
लता राजेंद्र पाटील.
पाटील.
आता मित्रांनो माईक लांब आहे त्यामुळे मी रिव्हिजन करून देतो, ताई जे पण काही बोलतील, किंवा आपण असं एक करूया, पॉज कर ना एक मिनिट ललित. तर मित्रांनो ड्युअल मायक्रोफोन आहेत, पण कसं माहिती आहे का, बऱ्याच वेळा जर ताईंना प्रश्न विचारले गेले, आपण कसं प्रश्न विचारता विचारता रंगून जातो मित्रांनो, सगळ्यात माहिती आहे तुम्हाला सगळ्या गोष्टी, तर कॅप्चर होणार नाही व्हिडिओ, म्हणून माईक आपण रेग्युलर सारखा हातात पकडून घेतलाय. बरं दादा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही दोघं पायाने अपंग आहेत, बरोबर आहे?
हो बरोबर.
ताईन ते आपण अपंग आहेत.
हो
एक वेळ जर आपण अपंग म्हणायला गेलं तर लोकांच्या डोक्यात येत नाही, थोडक्यात लंगडे आहेत तुम्ही.
बरोबर.
माझं एकदम मोकळं बोलणं आहे, राग नका येऊ देऊ, त्यासाठी मी आधीच माफी मागून घेतो, कारण कसं आहे विचार करून बोलणं मला पॉसिबल होत नाही, मनात जे पण काही येतं ना मी स्पष्टपणे कोरतो स्वतःच्या हा.
हो नाही काय प्रॉब्लेम नाही, नाही काय प्रॉब्लेम नाही, नाही नाही काय नाही, नाही नाही काय प्रॉब्लेम नाही, नाही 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 काय प्रॉब्लेम नाही दादा, बोला.
तर मित्रांनो हा व्यवसाय असा आहे ना की चांगले चांगले लोक हात टेकून देतात, सगळ्यात महत्वाचं. पण दादांचा जो संघर्ष आहे ना मित्रांनो, खूप अवघड संघर्ष आहे. ॲक्च्युली मला दादांबद्दल रियालिटी माहिती नव्हती, पण ललित भाऊंशी जेव्हा बोलणं झालं, ललित भाऊंनी जेव्हा सांगितलं की असं असं आहे, तेव्हा म्हटलं अरे यार ठीक आहे, काय अडचण नाही, आपण जाऊ दादांकडे. बरं, हा जो काही व्यवसाय हा चालू व्हायला आपल्याला किती दिवस झाले चालू करायला?
मी 2 नोव्हेंबर 2017ला स्टार्ट केला होता, म्हणजे 7 वर्ष होण्यात येत आहेत.
बरोबर, शेळी पालनाला 7 वर्ष झाले आपल्याला.
शेळीपालनाला 7 वर्ष झाले.
तुम्ही बोलले की हा जो काही गोठा होता हा मशीनचा गोठा होता, गायींचा गोठा होता, म्हणजे दुग्ध व्यवसायावर तुमचं पहिले फोकस.
हा गाईंचा गोठा होता, गाईंचा गोठा होता. दुग्ध व्यवसाय, मी स्वतः दुग्ध व्यवसाय करत होतो आणि तो पण मी शेळ्या ज्यावेळेस नोव्हेंबरमध्ये टाकल्या त्याच्या अगोदर एप्रिलमध्ये मी गाई टाकल्या होत्या.
बरोबर. किती वर्ष केला तो? हा बरोबर.
गायींसोबतच शेळ्या घेतल्या होत्या.
हा
सुरुवातीला 10 शेळ्या घेतल्या, पण जास्त फोकस मी गायींकडे दिला होता. ते शेळ्या फक्त आपण एक टाकून दिल्या आहेत म्हणून टाकून दिलेल्या होत्या फक्त.
बरोबर, आहेत म्हणून आहेत फार्म मध्ये. बरोबर.
पण कालांतराने दूधमध्ये काही एवढा प्रॉफिट आला नाही, म्हणून मी तो व्यवसाय बंद केला.
बरोबर. हा.
आणि जो व्यवसाय शेळींचा होता की ज्याच्याकडे आपण लक्ष दिलं नाही पहिले 2 वर्ष, जेव्हा गाई होते तेव्हापर्यंत आपण त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, मात्र तो वाढत गेला.
बरोबर.
मग त्याच्यानंतर आपल्याला कळलं की हा व्यवसाय बेटर आहे गायींपेक्षा, म्हणून हा व्यवसाय कंटिन्यू पुढे चालू ठेवण्याचा विचार केला.
बरोबर. बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे मित्रांनो, थोडक्यात सांगायचं म्हणजे त्यांनी काय केलं माहितीये का, ज्या काही शेळ्या आहेत, शेळ्यांकडे त्यांचं दुर्लक्ष झालं. ऍक्च्युली थोडक्यात सांगायचं विषय म्हणजे काय होतं माहितीये का, सोनं जे सोनं बाजूला राहून गेलं, सोनं कसं राहून गेलं आपलं आणि आम्ही लोखंडालाच पॉलिश करत बसलो. ही गोष्ट या ठिकाणी झालेली. त्यांनी फक्त दुधावर फोकस केला, शेळ्यांवर लक्ष दिलं नाही.
बरोबर.
आणि दूध व्यवसाय कसा मित्रांनो, बोलायची गोष्ट नाही किंवा सोपी गोष्ट नाही, कारण की दूध व्यवसायात तुम्हाला सुट्टी हा विषय अजिबात नाहीये.
नसतो.
डेली तुम्हाला टाइम टू टाइम डेअरीच्या वेळेच्या आधी त्या ठिकाणी तुम्हाला दूध हे पोहोचवावंच लागतं.
दूध द्यावं लागतं.
इन हालत काही कंडिशन झाली तरी सुद्धा, पाऊस राहो किंवा काही राहो किंवा घरात एखाद्याची मैत बी झालेली राहिली ना, आधी आपल्याला दूध तिथं सोडावं लागतं आणि मग बाकीच्या गोष्टी कराव्या लागतात.
काही का असे ना, काहीच नाही, काहीच नाही, दूध द्यावं लागतं. बरोबर बरोबर.
पण ऍक्च्युली शेळी पालनामध्ये तसं नाही मित्रांनो. शेळी पालन म्हणा, बोकड पालन म्हणा, याच्यात कसं आहे, आपण आपल्या मनाचे मालिक आहेत. आज आपण बिझी आहेत, सकाळी चारा टाकून आपण दिवसभराचे काम नियोजन करून संध्याकाळी जर त्यांना रुटीनली चारा टाकला तरी काही प्रॉब्लेम येत नाही. किंवा सेलिंग किंवा खरेदी विक्री हे सगळं आपल्या स्वतःच्या हिशोबात किंवा आपल्या हातात राहणाऱ्या गोष्टी.
आपल्या हातात असतं. बरोबर
बरं, तुम्ही आता अपंग आहेत, एकदम मोकळं सांगतो मी.
बरोबर. बोला बोला, काय प्रॉब्लेम नाही.
मी जे पण लोक अपंग पाहिलेत ना, ताई राग नका येऊ देऊ, मी सगळे भिकारी पाहिलेले आहेत, एकदम अपंग.
नाही नाही, काय प्रॉब्लेम नाही, बोला. बरोबर.
कसं आहे, अपंग व्यक्तीचं म्हटलं फक्त हातात कटोरा घेणार आणि फिरून खाणार.
मी काय करू, मी काय करू भाऊ, मला काय येणार आहे, मला काय काम करतात, हे असं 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 एक महत्वाचा मुद्दा असतो.
हा, सगळ्यात महत्वाचं. मी बरेच आणि काही काही अपंग व्यक्ती पाहिलेत मित्रांनो, एक चांगल्या स्टेजला आहेत, पण 95% जे लोक मी पाहिलेत, मी जिथं पण फिरलोय, मी रेल्वे स्टेशनवर पाहिलेत, बस स्टँडवर पाहिलेत, किंवा काहीतरी कारण सांगून त्यांची उपजीविका ते करत असतात.
हा बरोबर बरोबर.
मग तुम्ही इकडे कसं काय वळालात? शेळी पालन म्हणा किंवा तुमचा दूध व्यवसाय म्हणा, तुमच्या डोक्यात कसं काय आलं की आपण
मी PG post graduate आहे.
बरोबर
मी 2008 ते 9 पर्यंत UPSC try पण करत होतो.
बरोबर. हा
मात्र जसं 2010ला मी गावात आलो, गावात आल्यानंतर क्लास स्टार्ट केले आणि क्लास स्टार्ट केल्यानंतर असं वाटलं की चला आपण आता कुठल्या तरी व्यवसाय वळूया.
हा. क्लास म्हणजे तुम्ही मुलांना शिकवतात का?
मी हो 10th क्लासपर्यंत मी मुलांना शिकवतो. आता पण चालूच आहेत माझ्या क्लास
बरोबर बरोबर. पहिली ते दहावी पर्यंत.
फर्स्ट टू 10th पर्यंत.
बरोबर. किती विद्यार्थी असतात दादा आपल्याकडे एक साधारण?
मग माझ्याकडे 100 ते 125 विद्यार्थी आहेत टोटल.
बरोबर बरोबर.
मग 2016ला असा विचार केला की आपण गायींकडे वळू, दूध वगैरे बघू काय आहे काय नाही.
हम्म हम्म
मग 2016 पासून मी गायींच्या व्यवसायात वळालो.
हम्म हम्म
2016ला वळालो. त्यानंतर असं गावात एका जणाच्या बकरी विक्री होत्या आणि ते पण एक अभ्यास चालूच होता आपला बकरींचा पण, शेळी पालन करायचं बुवा असं.
हम्म. बरोबर. शेळी पालनाचा पण.
मग त्याने सांगितलं की तुम्हाला घ्यायचे आहेत का भाऊ? तर म्हटलं माझ्याकडे पैसे नाही आहेत आता. तो म्हणे 2 महिने मी तुम्हाला देतो उधार.
बरोबर.
त्याच्याकडनं आपण 7, हो, त्याने 7 बकऱ्या दिल्या आपल्याला.
सांभाळून घेतो 2 महिन्यापर्यंत. हम्म.
7 बकऱ्या, मग 7 बकऱ्या मी असं वाढत वाढत गेलो. मग गावात असे एक चांगली बकरी घ्यायची गावठी, 2 बच्चेवाली, 3 बच्चेवाली, अशा मी टोटल 22 बकऱ्या घेतल्या.
बरोबर. हं.
आणि त्या 5 वर्षात त्या शेळ्या 150 शेळी झाली होती माझ्याकडे.
म्हणजे 7 शेळ्यांपासून सुरुवात झाली होती आणि त्या 22 नंतर तुम्ही 22ची क्वांटिटी सांगितली आणि 7 वर्ष त्या वागवल्यानंतर 5 वर्षानंतर 150.
22, हो, 7 स्टार्ट हो, 5 वर्ष वागले, त्याच्यात 150 टोटल लहान मोठे 150 झाले.
बरोबर. म्हणजे तुम्ही सेलिंग विक्री चालूच होती तरी पण.
नाही, मग मी शेलिंग विक्री म्हणजे असं होतं, त्यांची विक्री करायला जात होतो आपण, लोकल मार्केट असल्यामुळे आणि तो खर्च असल्यामुळे त्या प्रमाणात आपला प्रॉफिट मिळत नव्हता.
हां. बरोबर. बरोबर.
मग आमच्या इथे एक व्यापारी होते, त्यांनीच आयडिया दिली की तुम्ही एक काम करा, एक सोजत किंवा अशी कुठेतरी एक ब्रीड चांगली ठेवा.
हां. चांगली ब्रीड ठेवा बुवा.
मग त्यांनीच मला ते अल्टी-पलटी करत गेले, गावठी बकऱ्या घेऊन जायचे, मग सोजत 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 देऊन द्यायचे.
आणि एका दोन आणून द्यायच्या. बरोबर.
असं करत करत मी
साधारण किती गावरान शेळ्या दिल्यानंतर ते तुम्हाला एक सोजत शेळी देऊन जायचे?
एक सोजतची बकरी घेण्यासाठी साधारण आपल्याला 3 ते 4 बकऱ्या द्याव्याच लागत होत्या गावठी, हो, गावरानच्या.
त्यांना गावरानच्या, म्हणजे गावरानपेक्षा 4 पटीने ती आपल्याला महाग आहे.
4 पटीने त्याची किंमत जास्त महागच आहे.
बरोबर. म्हणजे सरासरी जर एक गावरानची शेळी घेतली आपण, मे बी नाही जर काय झालं तर 9-10 हजाराला आपल्याला चांगली शेळी भेटते.
बरोबर, बरोबर. हो, आणि ही चांगली जर घेतली तर आपण 35 ते 40 हजार चांगली चांगली शेळी भेटते आरामात.
म्हणजे जो 30-40 हजाराला आरामात जाते. 30 पासून 40 पर्यंत तुम्ही जशी घेतली तशी शेळी जाते.
हो, 40 पर्यंत तशी घेतली तशी.
म्हणजे मित्रांनो ऍक्च्युली कसं आहे, भांडवल नसल्या कारणाने त्यांना जी कोणी व्यक्ती भेटली, XYZ कोणी असतो, आपल्याला त्याच्याशी काही घेणं नाही. एक चांगला माणूस त्यांना भेटला, थोडक्यात चांगला म्हणा किंवा त्याने त्याचा सुद्धा फायदा पाहिला असेल, मे बी काहीतरी असेलच त्याला.
बरोबर, बरोबर.
कारण की कसं आहे दादा, कोणी ना कोणी जाई ना पोटा पाण्यासाठीच काम करतं, सगळ्यात महत्वाचं.
बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर.
फुकट कोणीही काम करत नाही.
कोणी काम, बरोबर, कोणीच काम करत नाही.
तर त्याच्या डोक्यात काय असेल तो विषय जाऊ द्या, पण एक तिथून त्यांची सोजतकडे वळण्याची प्रक्रिया आहे ना ही चालू झाली. म्हणजे कसं आहे, खिशात भांडवल नाही बुवा आपल्या आणि आपण सोजतकडे वळायचं कसं, तर याचा त्यांना टेन्शन म्हणजे असं विषय झाला नाही त्या ठिकाणी. फक्त समोरचा व्यक्ती 4 गावरांच्या शेळ्या घेऊन जायचा आणि एक चांगल्यापैकी सोजतची शेळी टाकून जायचा. तुमच्याकडे किती गावरानी शेळ्या होत्या तेव्हा?
माझ्याकडे टोटल होत्या 100 मोठ्या शेळ्या होत्या आणि पिल्लं वगैरे मग किडून 50-60 पिल्लं होते, म्हणजे असे जवळजवळ 150 शेळ्या होत्या माझ्याकडे त्या.
बरोबर. त्या 150 नगांच्या बदलीत तुम्हाला किती सोजतच्या भेटल्या होत्या?
30 सोजत दिल्या होत्या त्यांनी आपल्याला. मग त्या सोजत पण होत्या आणि त्याच्यात जमुनापारी पण होत्या.
सोजत आणि जमनापरी म्हणजे राजस्थानी ब्रीड तुम्हाला 30 क्वांटिटी आणून दिली होती त्यांनी.
जमुनापारी. हो, राजस्थान, बरोबर.
सरासरी त्या शेळ्या किती वयाच्या असतील?
त्यावेळेस त्याने दिल्या होत्या त्या आपल्याला 6, 9, 9, 10, 10 किंवा 11, 11 महिन्याच्या असतील. हो.
11-11 महिन्याच्या, म्हणजे एकाने बी दात केलेले नव्हते त्या पिरियड.
नव्हते, सर्व आदंत होत्या.
बरोबर बरोबर. मग त्यानंतरचा तुमचा जो काही पुढचा प्रवास आहे, आता सरासरी जी शेळी सोजत 2 दात झाल्याशिवाय ही ऍक्च्युली माझे ते 8 महिन्यामध्ये, पण 2 दात झाल्याशिवाय लागत नाही शेळी.
हो. हो, 8 महिन्याने येते. पण मी तिला मीच लागू देत नाही, कारण की जोपर्यंत ती 2 दात होत नाही तोपर्यंत तिला बोकडात टाकायचीच नसते, टाकतच नाही तिला, फक्त बाहेरच ठेवत असतो.
बरोबर.
बघा, त्यात जसे आपण ठेवलेले आहेत बाहेर पाठा, त्यात आता 10 बाकी आहेत त्याच्यात 7, हो, 7 महिन्याचे 8 महिन्याच्या पण आहेत त्याच्यात, बाकी 10 महिन्याच्या पण पाठा आहेत.
हा, बरोबर. आता तिकडे आपलं सेक्शन आहे. हा. हम्म. हम्म, हम्म.
मग त्या आपण वेगळ्याच ठेवलेल्या आहेत, त्यांना आता टाकायचं नाही.
बरोबर बरोबर.
आणि ऍक्च्युली काय असतं, आपल्याकडे 70 60 शेळ्यांचा कोटा आहे पूर्ण.
हम्म.
जर माझ्याकडे गिराईक आले तर मी त्यांना किलोवर देत असतो जागेवर.
काय किलो नाही विक्री होत आपली?
सरासरी 600 रुपये किलो देतो मी कमीत कमी, आणि 1000 रुपये पण किलो विकलेला आहे मी माल इथं.
बरोबर, म्हणजे क्वालिटी राहिली तर 600 रुपयापासून तर 1000 रुपये किलोपर्यंत आपण माल दिलेला आहे.
क्वालिटीनुसार त्यांना माल देत असतो आपण, बरोबर देत असतो.
बरं, ईदला पण माल करतात त्याच्यातला पण काही?
ईदला मी दादा ज्यावेळेस 2 वर्षापूर्वी करत होतो, पण या 2 वर्षानंतर काय करत नाहीये, कारण 2 वर्षापर्यंत फक्त आपण त्याच्यात टाकतच गेलो.
हा, बरोबर. हम्म.
आता या 2 वर्षापासून आपल्याला काय तो थोडाफार प्रॉफिट दिसतोय, आता या 2 वर्षानंतर दिसतोय.
हम्म.
लोकांच्या समस्या अशी असते की आज शेळी फार्म टाकला की उद्यापासून आपलं ATM चालू व्हायला पाहिजे, हा दृष्टिकोन नाहीये.
बरोबर बरोबर. हं. नाही, कुठलाही व्यवसाय केला तर तुम्ही 2 वर्ष सांगतायत, आम्ही 3 वर्ष द्यायला लावतो लोकांना.
हो, बरोबर
तुम्ही कुठलाही व्यवसाय घ्या, ऍटलिस्ट तुम्हाला 3 वर्ष त्याच्यामध्ये दिले गेले पाहिजे.
बरोबर. त्यानंतर आपला प्रॉफिट निघतो.
ऍक्च्युली तुमचा प्रॉफिट किंवा तुमचे पैसे निघण्याची सुरुवात ऍक्च्युली पहिल्या वर्षापासून झालेली राहते. पण आपण जो म्हणतो की आपल्याला एवढे पैसे भेटले पाहिजे, तेवढे ते 3 वर्षानंतर जे आपली शेळी नील होते पूर्णपणे.
बरोबर बरोबर. आपला टाकलेलाच पैसा निघत नाही तोपर्यंत. कारण आता मी तुम्हाला सांगतो ना, माझ्याकडे 7 वर्ष झाले, 7 वर्षातनं 5 वर्ष मी शेळ्या बदल्यामध्येच गेले माझे.
बरोबर बरोबर.
ही चेंज करायची, ती चेंज करायची, ही घ्यायची, ती घ्यायची.
म्हणजे सुरुवातीला तुम्हाला एवढं नॉलेज नव्हतं सोजत मध्ये.
सुरुवातीला म्हणजे पूर्ण नॉलेज नव्हतं, काहीच नाही, मग सोजत पण नव्हतं आणि गावठी पण नव्हतं दादा.
बरोबर. त्याच्यानंतर तुम्ही
कारण ग्रॅज्युएशन नंतर डायरेक्ट आलो, डायरेक्ट इकडे गाईंमध्येच गेलो आणि स्वतः ते एकदम क्वालिटी अपडेट करण्यासाठी, इन्फॉर्मेशन घेण्यासाठी सर्व त्याच्यातच गेले आपले, त्याच्यातच जास्त टाइम वाया गेला आपला.
बरोबर, म्हणजे पहिले जे 3 वर्ष आपले गेलेत ते क्वालिटी अपग्रेड करण्यामध्ये गेलेत असं म्हटलं तरी. बरोबर बरोबर. तर मित्रांनो कसं आहे, 3 वर्ष त्यांनी क्वालिटी अपग्रेड करण्यामध्ये घालून दिले. सोजत कसं आहे, तुम्ही जन्माला आले आणि डायरेक्टली तुम्हाला बाटलीचं दूध भेटलं आणि ते प्यायला लागले, अशातली गोष्ट राहत नाही मित्रांनो. हा पण व्यवसाय तसाच आहे. तुम्ही या व्यवसायामध्ये पडले किती पारंगत राहू द्या, तुम्ही जर नवीन चालू करताय, तुम्ही 10% काय म्हणतात आपण शेळी पालनाचं प्रशिक्षण घ्या, लांब लांब फिरवून या, मोठे मोठे जे काही फार्म आहेत हे फिरवून या, पण ऍक्च्युली जोपर्यंत तुम्ही व्यवसायामध्ये पडत नाही, प्रॅक्टिकल करत नाही, तोपर्यंत तुमच्या लक्षात येत नाही की क्वालिटी नेमकी काय.
जो तुम्ही प्रॅक्टिकल करत नाही तोपर्यंत काही समजत नाही. बरोबर,
बाकीच्या गोष्टी आपण शिकून घेतो, पण क्वालिटी शिकायला खूप दिवस चालले जातात,
खूप टाइम लागतो दादा. आज जरी झाला ना तरी मी 100% क्वालिटीवर एवढं काम नाही करू शकत आहे अजून नाहीये, कारण की आज हो होतोच होतोच होतोच.
आपण पाहू शकत नाही. हा, बऱ्याच वेळेला असं होतं की 19-20 माल होऊनच जातो, शेळी आपल्या फार्मवर 3 महिने होतात तेव्हा आपल्या लक्षात येतं कुठेतरी अरे नाही बरं का, हे कुठेतरी क्रॉसिंगचे आपल्याला वाटते, कारण की बऱ्याच गोष्टी होतात मित्रांनो अशा.
हा, हे का, बरोबर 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 हे आहे. कारण की आता या ज्या शेळ्या दाखवल्या तुम्ही याच्यात ना असं वाटतं आपलं की एक नंबर ब्रीडिंग आहे भाऊ, पण ज्यावेळेस तिचं पिलू येतं आहे आपल्याकडे त्यावेळेस ते एक काडा कानाचा असेल, आपण तर तिला एकदम ब्रीडर पण एकदम योग्य लावलेला असतो, शेळी पण एकदम योग्य असते, मात्र ब्रीडिंग असं वेगळं कसं काय, मग ते आपल्याला कळतं की क्रॉस आहे, तेव्हा आपल्याला कळतं की एक क्रॉस शेळी दिलेली आहे आपल्याला, त्याच्यानंतरच ते कळतं.
हा, बरोबर, कुठेतरी असतं. बरोबर बरोबर बरोबर. तेव्हा समजतं की अरे काहीतरी आहे बा.
बरोबर.
बरोबर. बरं, मित्रांनो, थोडक्यात म्हणजे या व्यवसायामध्ये कसं आहे, टाइम देणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही जेवढा टाइम देणार तेवढा तुम्हाला या व्यवसायामध्ये खूप म्हणजे आपण म्हणतो ना शिकायला मिळतं बुवा. या व्यवसायातून खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत जी माणूस ना रेग्युलर शिकत राहतो, शिकत राहतो.
नाही, कंटिन्यू जोपर्यंत त्याचा फार्म असेल तोपर्यंत त्याला शिकायचंच आहे.
म्हणजे आयुष्यभर हा शेळी पालन म्हणजे शिकण्याची गोष्ट आहे.
असा नसेल की कोण <laughs> असा कोण नसेल की नाही पण मी परफेक्ट झालो आता, बिलकुल नाहीये इथे, नाही, बिलकुल शक्यच नाही, शक्यच नाही, परफेक्ट नाहीच आहे.
परफेक्ट शक्यच नाही या व्यवसायामध्ये परफेक्ट होणं शक्यच नाही.
कारण की रोज नवीन नवीन याला सामोरं जावं लागतं आपल्याला.
बरोबर
नवीन नवीनच असतं, नवीनच काहीतरी त्यांना वेगळंच काहीतरी जाणवतं आपल्याला.
बरोबर.
आज एक शेळी पाणी पित नाहीये, आता याच्यासाठी काय करावं लागेल, तिथं सर्व एकदम व्यवस्थित दिसते.
हा. बरोबर बरोबर
पुन्हा तिने पिलाला जन्म दिला तर पिलू अचानक दूध पिणं बंद करून देतं.
बरोबर बरोबर बरोबर
हे लोकांना म्हणजे आता त्याने हे दूध पिणं चालू केलं का लगेच त्याला डायरिया होऊन जातो, तो डायरिया बंद केला का निमोनिया होऊन जातो.
बरोबर बरोबर.
म्हणजे कंटिन्यू त्याला शिकायचंच आहे, लर्निंग प्रोसेस आहे कंटिन्यू.
थोडक्यात महत्वाचं मित्रांनो, शेळी पालन अशी गोष्ट आहे ना, तुम्ही शिकतच राहाल त्याच्यामध्ये. पारंगत, पूर्णपणे पारंगत या व्यवसायात कोणीच होत नाही. मित्रांनो, हा एक आपला छोटासा इंट्रो होता. दादांना मन मोकळं करून घ्यायचं होतं मला. आता पुढचे जे काही सलग आपले व्हिडिओ येणार आहेत चॅनलवर, कारण की मित्रांनो तुम्ही कुठलाही फार्म घ्या, मी एकाच याच्यामध्ये पूर्णपणे कव्हर करत नाही, कारण की एका व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणं त्या फार्म बद्दलचं कुठलाही शक्य नाही. बाकीचे युट्यूबर करत असतील चालू चालू चकारीने विचारून घ्यायचं, असं झालं तसं झालं, पण माझं कसं आहे, एखाद्या विषयाला हात घातला तर आपण खोलवर हात घालतो, पूर्ण मुळासकट जोपर्यंत मी उपरून काढत नाही तोपर्यंत माझं मन भरत नाही मित्रांनो. तर आशा करतो आजचा हा छोटासा इंटरव्ह्यूचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. याच्या पुढची येणारी पूर्ण सिरीज दादांची तुम्ही पहा, रेग्युलर व्हिडिओ राहतील मित्रांनो. त्यासाठी तुम्ही आपल्या Bokdawala Bhau युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. बरं दादा, तुम्ही आम्हाला जो काही वेळ दिला याच्यासाठी अगदी मनापासून धन्यवाद तुमचं. पुढे मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, त्यासाठी तुम्ही एकदम मन मोकळेपणाने बोला, एवढीच आपली गरज आहे.
चालेल, बिनधास्त, काय प्रॉब्लेम नाही दादा. माझं एकच म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी फसायला नको पाहिजे, कारण की आजकाल व्यापारी लोक एवढे फसवायला बसलेले आहेत शेतकऱ्याला की त्यांना एका वर्षात तुम्हाला आम्ही लाखो रुपये देऊ शकतो, करोड रुपये देऊ शकतो, या तऱ्हेचं आम्हीच दाखवत असतात.
बरोबर बरोबर
आणि आपले शेतकरी पण फसत असतो त्या गोष्टीमध्ये, आणि फसलेले आहेत बरेच लोक फसलेले आहेत.
बरोबर बरोबर
पण ते फसायला नको पाहिजे म्हणून आपण जे सांगणार ते एकदम सत्य सत्य सांगायचंय, असत्य सांगून फायदा नाहीये.
बरोबर. तर मित्रांनो, येणाऱ्या पूर्ण सिरीजमध्ये तुम्हाला फक्त रियालिटी पाहायला भेटणार आहे, त्यासाठी आमच्याशी कनेक्ट राहा. धन्यवाद.